राम मंदिराचं महाकाय कुलूप अयोध्येमध्ये दाखल झालंय. या कुलुपाचं वजन चारशे किलो एवढं आहे, तर त्याची उंची दहा फूट, रुंदी साडेचार फूट आणि जाडी साडेनऊ इंच एवढी आहे. या कुलुपासाठी चार किल्ल्याही तयार करण्यात आलेल्या आहेत. अलीगडचे कारागीर सत्यप्रकाश शर्मा यांनी त्यांच्या हातानं हे कुलूप तयार केलं. अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी विशेष परवानगीचे पासेस जारी करण्यात आले आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या पासवर क्यू आर कोड असेल आणि क्यू आर कोड पास शिवाय कुणालाही सोहळ्याला प्रवेश देता येणार नाहीये. तर श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाने हे पासेस जारी केले आहेत. या पासेसवर फोटोसह नाव, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक अशी माहिती असेल. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अयोध्या नगरी सज्ज झाली आहे. मात्र अयोध्येमध्ये खास लक्ष आकर्षित करतोय तो उत्तर प्रदेश पोलिसांचं बँड पथक. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हे पथक अयोध्येमध्ये दाखल झालंय. तर प्रभू रामचंद्रांसाठी या पोलीस बँडने खास धून तयार केली आहे. युपी पोलिसांच्या या रामधूनने सर्वांनाच मोहित केलंय. प्रभू रामाला पान देण्याची परंपरा अयोध्येमध्ये अनेक वर्षांपासून सुरू आहे. राम मंदिरात दररोज पानाचा भोग चढवला जातोय. तर बाल अवस्थेतला राम असल्याने त्याला गोड पानाचा नैवेद्य देखील देण्यात येणार आहे आणि बावीस जानेवारीला पाचशे एक पानांचा भोग श्रीरामाला दाखवण्यात येणार आहे. अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठेनिमित्त श्रीरामाला छप्पन्न प्रकारचा नैवेद्य पाठवण्यात आला आहे. तर लखनौच्या मधुरिमा स्वीट्सनं हे नैवेद्य तयार केलेत. प्राणप्रतिष्ठेपूर्वी हा नैवेद्य अयोध्येमध्ये दाखल झाला आहे. हैदराबादहून काही भक्त तब्बल बाराशे पासष्ट किलोचा लाडू घेऊन अयोध्येमध्ये दाखल झालेत. तर या लाडूचं खास महत्त्व म्हणजे हा लाडू एक महिना खराब होणार नाहीये. जवळपास पंचवीस लोकांच्या मदतीनं हा लाडू तयार करण्यात आलाय. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने हा लाडू राम भक्तांमध्ये प्रसाद म्हणून वाटला जाणार आहे. बिहारच्या बेगुसरायमधून सायकलवर राम भक्त मनीष कुमार अयोध्येमध्ये दाखल झाले आहेत. मनीष कुमार यांनी बिहार वासियांतर्फे सायकलवरून अयोध्या पर-, पर्यंतची यात्रा पूर्ण केली आहे. तेजस्वी यादव आणि नितीश कुमार यांनी अयोध्येमध्ये येण्यास नकार दिल्यामुळे नाराज असलेल्या मनीष कुमारांनी नेत्यांना खडे बोल सुनावले. सुरतच्या ज्वेलर्सनी अडतीस ग्रॅम सोन्याच्या अंगठीवर चक्क राम मंदिर साकारलेलं आहे. तर बावीस जानेवारीला बंगळुरू, चेन्नई आणि मुंबईतले ज्वेलर्स ही अंगठी लॉन्च करणार आहेत. रोज गोल्ड सोन्यावर हे राम मंदिर साकारण्यात आलंय आणि या अंगठीची किंमत सव्वा लाख रुपये इतकी आहे. वाशिम जिल्ह्यात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने कलश रथ यात्रेद्वारे अक्षता वाटप करण्यात येत आहेत आणि भाजपाचे शहराध्यक्ष संतोष शिंदे यांनी तब्बल एकाहत्तर हजार लाडू तयार करून ते शहरातील प्रत्येक वॉर्डसह मंदिरात देखील वाटप करण्याचा संकल्प केलेला आहे. तर देवपेठ विठ्ठल मंदिरात गेल्या दोन दिवसांपासून लाडू बनवण्याचं काम सुरू आहे.
नवी मुंबईमध्ये भाजपकडून पंचवीस हजार लाडू तयार करण्याचं काम सुरू आहे. अयोध्येमध्ये श्रीराम प्राण प्रतिष्ठेनिमित्त हे लाडू तयार करण्यात येत आहेत. तर नवी मुंबईसह ठाणे आणि मीरा भाईंदर इथल्या मंदिरामध्ये या लाडूचा प्रसाद म्हणून वाटप करण्यात येणार आहे. लाडू तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. लातूरमधल्या अहमदपूर शहरामध्ये राम, सीता आणि लक्ष्मणाची भव्य अशी प्रतिमा साकारली गेली आहे. तर खासदार सुधाकर शृंगारे यांच्या संकल्पनेतून दोन लाख तीस हजार दिव्यांगां दिव्यांमधून ही प्रतिमा साकारली गेली आहे. तब्बल अर्धा तास या प्रतिमेवर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे. तर लकी गहिरवार यांनी ही आकर्षक आकर्षक अशी प्रतिमा खास झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी ड्रोन कॅमेऱ्याद्वारे टिपली आहे. बातमी मराठा आरक्षणासंदर्भातली. मराठा आरक्षणावर मनोज जरांगेंनी आरपारची लढाई करण्याचा निर्धार बोलून दाखवला आहे. अंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधवांशी संवाद साधताना जरांगे पाटील भावूक झाले आणि त्यांचे डोळे पाणावले. मराठा आरक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. सरकारच्या दारात मरण आलं तरी चालेल असा इशारा देताना जरांगे भावूक झालेत. अंतरवाली सराटीतून निघालेल्या जरांगेंच्या मोर्चाचा पहिला मुक्काम हा बीड जिल्ह्यातील मातोरीमध्ये होणार आहे. मातोरी हे जरांगेंचे जन्मगाव आहे. या ठिकाणी शंभर एकरावर जरांगेंची सभा होणार आहे आणि मराठा आंदोलकांची जेवणाची इथं खास सोय करण्यात आली आहे. त्यासाठी चार टन वांगे बटाट्याची भाजी तयार करण्यात आली आहे. मनोज जरांगेंच्या दौऱ्याचा दुसरा मुक्काम अहमदनगरमध्ये आहे. तर बारा बाभळी परिसरामध्ये दुसरा मुक्काम असून मराठा बांधवांनी बारा बाभळी परिसरामध्ये संपूर्ण तयारी केली आहे. जवळपास दीडशे एकराचा परिसर मुक्कामासाठी स्वच्छ केला असून याच परिसरातील साडेचारशे एकरवर पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. परभणीमधून हजारो मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी मुंबईतल्या आंदोलनासाठी सहभागी होण्याचं आवाहन केलंय. त्या पार्श्वभूमीवर आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी परभणीतून हजारो मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. पुण्यातील रांजणगावमध्ये बावीस जानेवारीला मनोज जरांगेंची सभा होणार आहे. तर पोलीस अधीक्षकांसह मराठा समन्वयकांनी सभास्थळाची पाहणी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज बांधव मुंबईकडे रवाना झालेत. त्या पार्श्वभूमीवर ही सभा होणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जरांगेंना राजकीय प्यादं म्हणून बघतायत अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने रवाना झालेत तेव्हा राज्य सरकारने जरांगेंसोबत तातडीने सकारात्मक चर्चा करावी आणि ती निर्णयापर्यंत पोहोचवावी अशी मागणी राऊतांनी केली आहे.